हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज नागपुरात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार. नागपुरातील राजभवनात शपथविधी सोहळा होणार. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात. आज मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलं चहापान. संविधान निर्मात्यांना भारताचा वारसा आणि एकतेची पूर्ण जाणीव होती, मात्र दुर्दैवानं आज विविधतेत विरोधाभास शोधत भेदभावाची विषारी बीजं पेरली जात आहेत, पंतप्रधानांनी व्यक्त केली खंत. आरक्षणाला कायम विरोध करणाऱ्या गांधी कुटुंबानं ओबीसींना आरक्षण दिलं नाही, मात्र आता धर्माच्या नावावर आरक्षण देण्याचा घातक खेळ सुरू केला आहे, पंतप्रधानांचा हल्लाबोल. भाजपा प्रणित सरकार संविधान नाही तर मनुस्मृतींच्या विचारांवर चालून दुर्बल आणि युवकांच्या हक्कांवर हल्ला करत असल्याच्या राहुल गांधी यांच्या आरोपाला सत्ताधाऱ्यांचं चोख प्रत्युत्तर. तारणमुक्त कृषी कर्जाच्या मर्यादेत रिझर्व्ह बँकेकडून चाळीस हजार रुपयांची वाढ. कृषी कर्जाची मर्यादा एक लाख साठ हजार रुपयांवरून दोन लाख रुपये. वाचन संस्कृती रुजवणारा पुणे पुस्तक महोत्सवातला उपक्रम राज्यभर राबवला जाईल, शासन त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल, पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. क्षयरोगमुक्त भारत आणि तंदुरुस्त भारताचा संदेश देण्यासाठी नवी दिल्लीतील मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियमवर संसद सदस्यांचा मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना. मस्कत इथे सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई कनिष्ठ हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत जपानला तीन एक न नमवत भारताची अंतिम फेरीत धडक. आज भारताचा सामना चीनसोबत. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात पहिला दिवस पावसामुळे वाया. आज खेळ सुरळीत सुरू. सुरुवातीच्या पडझडीनंतर ऑस्ट्रेलियाची आश्वासक खेळी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी.